नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. संस्कृती सीमा ओलांडते. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे ब्राझिलियामध्ये शिवतांडव स्तोत्राच्या शक्तिशाली सादरीकरणाने त्यांचे स्वागत करण्यात आले. सहकार मंत्रालय निर्माण करून मोदीजींनी एकतीस कोटी लोकांशी जोडलेल्या आठ पूर्णांक चार लाखाहून अधिक सहकारी समितीला नवीन जीवन दिले. माननीय केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमितभाई शहा यांनी सांगितले.
एक साथ बैठना, सोचना, भोजन करना, काम करना, ये हमारे समाज का संस्कार रहा और उसी संस्कार को आज के ही दिन नरेंद्र मोदी जी ने विधायी स्वरूप देते हुए देश में पहली बार अलग सहकारिता मंत्रालय बनाने का निर्णय हमारे नेता नरेंद्र मोदी ने किया। और आठ लाख चालीस हजार से ज्यादा समितियां और करीब करीब इकतीस करोड़ लोगों के साथ जुड़ी ये समितियां, उनके अंदर नए प्राण फूंकने का काम नरेंद्र मोदी जी ने किया।
आमच्यासाठी सेवा ही घोषणा नाही तर आमच्या कार्यपद्धतीचा एक भाग आहे. कोविड महामारीच्या संकटात आमच्या कोट्यावधी कार्यकर्त्यांनी सेवा हीच संघटना या ब्रीदवाक्यासह लोकांची सेवा केली. माननीय भाजप राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री जे पी नड्डाजी यांनी भाजप कार्यकर्त्यांचे केले कौतुक.
सेवा हमारा कोई स्लोगन नहीं है, सेवा हमारे जीवन का कार्य करने की पद्धति का हिस्सा है। और आपने देखा होगा कि जब कोरोना की महामारी आई तो बड़े-बड़े राजनीतिक दल या तो क्वारंटाइन में चले गए, ये आई सी यू में चले गए, कहीं उनके दर्शन नहीं थे। उस समय भारतीय जनता पार्टी अकेली ही का पार्टी थी जिसने सेवा ही संगठन के माध्यम से करोड़ों लोगों की सेवा की, लाखों कार्यकर्ताओं ने करोड़ों लोगों की सेवा की। और इस दौरान उन्हें एक बार नहीं, दो दो तीन तीन बार भी कोरोना हुआ। हमारे कार्यकर्ताओं के जाने भी गई, लेकिन सेवा भाव हमारे जीवन का हिस्सा है, ये बात हम लोगों को देखने को मिली.
महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे आपल्यावर अनन्यसाधारण उपकार आहेत, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आपल्या महाराष्ट्र धर्म पॉडकास्टमध्ये सांगितले.
खरं म्हणजे महाराष्ट्र धर्म कधी थांबलाच नाही, पण तो बदलत गेला. काळानुसार त्याने आपलं स्वरूप बदललं, पण आत्मा कधीच बदलला नाही. महात्मा ज्योतिबा फुले ज्यांनी जात, पितृसत्ता आणि अंधश्रद्धा यांना थेट आव्हान दिलं, धर्माच्या नावाने होणाऱ्या विषमतेला त्यांनी उघडपणे विरोध केला. त्यांच्या पत्नी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ज्यांनी पहिली मुलींची शाळा पुण्यात सुरू केली, लोक त्यांच्यावर शेण फेकत, दगड मारत, त्या एक जास्तीची साडी घेऊन शाळेत जात, साडी बदलायच्या आणि पुन्हा शिकवायला उभ्या राहायच्या. ही होती खरी धैर्याची परिभाषा.
भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांनी भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी यांची दिल्ली येथे सदिच्छा भेट घेतली. भविष्याच्या दृष्टीने पक्षाची मजबूत संघटनात्मक बांधणी करण्याच्या तयारीला आम्ही भाजपचे सर्व कार्यकर्ते लागलो आहोत, माननीय प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्रदादा चव्हाण यांनी माध्यमांना दिली माहिती.
आपणाला सर्वांना माहित आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, आदरणीय आमचे सर्वांचे नेते आदरणीय Devendra Fadnavis जी, सर्व निवडणुका आणि निवडणुकांच्या संदर्भामधले निर्णय जे आहेत हे निर्णय हे निवडणुकीच्या त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या परिस्थितीवरती अवलंबून असतात आणि आम्हाला खात्री आहे की आमचे वरिष्ठ नेते त्या त्या वेळेला ज्या पद्धतीने आम्हाला सांगतील, त्या ठिकाणची असणारी परिस्थिती पाहून जे निर्णय देतील, आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते संघटनात्मक दृष्ट्या अतिशय चांगली बांधणी कशी होईल, निवडणुकांची तयारी कशी होईल यासाठी पूर्ण ताकदीने कामाला लागलेलो आहोत. आणि आम्हाला खात्री आहे की ज्यावेळेला आपण संघटनात्मक तयारी अतिशय चांगली करतो त्यावेळेला रिझल्ट जे आहेत ते रिझल्ट हे आपल्या चांगल्या पदरात पडतात. आम्ही पक्षवाढीच्या दृष्टिकोनातून सर्वतोपरी जे प्रयत्न करायला हवे ते प्रयत्न आम्ही करतो.
ज्यांनी आपल्या ज्ञानाने, त्यागाने आणि धैर्याने हे राज्य घडवले त्याला जपणे, वाढवणे आणि पुढे नेणे हे आमचे कर्तव्य आहे, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितले.
महाराष्ट्राचा इतिहास हा केवळ गौरवशाली नाही, तो एक जबाबदारी देखील आहे. आपण ज्ञानेश्वरांचे, शिवरायांचे, सावित्रीबाईंचे आणि बाबासाहेबांचे थेट वंशज नसलो तरी विचारांच्या वारशाचे वाहक आहोत.
निश्चित.
ज्यांनी आपल्या ज्ञानाने, त्यागाने आणि धैर्याने हे राज्य घडवलं त्याला जपणं, वाढवणं आणि पुढे नेणं हे आपलं कर्तव्य आहे. महाराष्ट्र धर्म म्हणजे स्मरणरंजन नाही, तो आहे आपला नैतिक मार्गदर्शक. आपण कोण आहोत हे समजून घेऊन आपल्याला काय घडवायचं आहे ते ठरवणं हाच महाराष्ट्र धर्म आहे.
दृश्य विसरणं अशक्य आहे असे आमदार अमितजी गोरखे का म्हणाले ते ऐकूया.
मला अत्यंत अभिमानानं सांगायचं आहे, नुकतंच माननीय मुख्यमंत्र्यांनी देहू आणि आळंदी येथे एक दौरा केला होता आणि त्या त्या ठिकाणी देहू आणि आळंदी येथे त्या ठिकाणी आल्यानंतर आषाढीच्या निमित्तानं त्या ठिकाणी एका मंदिरात जायचं होतं आणि अमोलजी मंदिरात त्या ठिकाणी आम्ही सगळेजण चालत गेलो. त्या ठिकाणी देवेंद्रजी पुढे चालत होते, आम्ही त्या पावसात भिजत चालत होतो आणि येताना येताना एक तरुण मुलगा तुकाराम महाराजांचं दर्शन घेऊन आल्यानंतर अचानकपणे मुख्यमंत्री समोर आल्यानंतर त्यांनी साष्टांग त्या ठिकाणी दंडवत घातला लांबूनच. मी थांबून त्याला विचारलं की तू तुकाराम महाराजांचं या ठिकाणी दर्शन घ्यायला आलाय आणि तुझ्या चेहऱ्यावर वेगळेच भाव आहेत. तो म्हणले मला अपेक्षित नव्हतं माननीय मुख्यमंत्र्यांचं या ठिकाणी दर्शन होईल, मला मीही त्यांना मोठा भाऊ समजतो म्हणून मी साष्टांग त्या ठिकाणी दंडवत केला. मी म्हटलं का दंडवत केला? त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी मागासवर्गीय विद्यार्थी आहे, आज माननीय देवेंद्रजींमुळे मला फेलोशिप मिळाली, एवढंच नाही तर माझी बहीण घरात आहे, ती अपंग आहे, तिला लाडकी बहिणी योजनेतनं तिला त्या ठिकाणी दर महिन्याला रक्कम मिळतात. माझे वडील शेतकरी, माझ्या वडिलांच्या अकाउंटला थेट अनुदान मिळतं आणि हे फक्त देवाभाऊंमुळेच होतंय आणि म्हणून तो मी साष्टांग दंडवत घातला. खरं तर त्यावेळेस माझ्या डोळ्यात पाणी आलं की मी ज्यांच्या नेतृत्वात काम करतोय त्यांचाही मला सार्थ अभिमान आहे.
माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या दूरदृष्टीतून आणि राज्य शासनाच्या धोरणात्मक नेतृत्वामुळे सिंधुदुर्ग जिल्हा हा राज्यातील पहिला ए आय युक्त जिल्हा ठरला आहे. ज्येष्ठ निरूपणकार अंधश्रद्धा आणि रूढी दूर करून समाज निर्माणासाठी आपले संपूर्ण आयुष्य वाहिलेले महाराष्ट्र भूषण परमपूज्य सद्गुरू डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांना आपली बातमीच्या माध्यमातून पुण्यतिथी दिनी विनम्र अभिवादन. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.